शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र पवार गटाने विलिनीकरणाबाबतचं वृत्त फेटाळलंय. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार नसून पवारांच्या नावाचा धसका घेतलेले लोक दिशाभूल करत असल्याचं प्रशांत जगताप यांनी म्हटलंय. तर सुप्रीम कोर्टाने दोन दिवसांमध्ये आम्हाला नवीन चिन्ह आणि पक्षाचं नाव द्यावं, त्यानंतर आम्ही निवडणूक लढणार असल्याची माहिती देखील प्रशांत जगताप यांनी दिली आहे.
त्यामध्ये काही सत्यता नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आता चिन्ह मिळावं लवकरात लवकर, याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. कुणावर जायचा प्रश्न येत नाही, तिथं चर्चा सुद्धा झाली नाही.
बैठकीत काय चर्चा झाली?
बैठकीत लवकरात लवकर कसा सिम्बॉल मिळेल आणि कशा पद्धतीने आम्ही आमचा संपूर्ण प्रचार चालू करायचा लोकसभेचा, त्या निमित्तानं चर्चा झाली.
आघाडीच्या बाबतीमध्ये जे मेळावे होणार आहेत त्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये कशा प्रकारचा मेळावा करायचा, कशा पद्धतीने आपण अग्रभागी राहायचं, अशा प्रकारची फक्त चर्चा होती. कुठल्याही प्रकारचा विलिनीकरण वगैरे हा जो कुठला तुमच्याकडं विषय आलेला आहे तसं काही झालेलं नाही.